मुख्य न्यायदंडाधिकारी धुळे यांनी तत्कालीन आर टी ओ धुळे मोटर वाहन निरीक्षक, लिपिक, वाहन चालकासह देवपूर पोलीस स्टेशनचे तत्कालीन पी आय यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा दिला आदेश. ॲडव्होकेट जैरोद्दीन जैनोद्दीन शेख यांची पत्रकार परिषद घेऊन दिली माहिती. धुळे प्रादेशिक परिवहन कार्यालयातील तत्कालीन वरिष्ठ अधिकारी परवेज तडवी हे त्यांच्या कार्यकाळामध्ये विविध बेकायदेशीर तसेच भ्रष्टाचारी वृत्तीने काम करीत होते. मोटर वाहन निरीक्षकाकडून त्यांची ड्युटी लावून देण्याच्या बदल्यात मोठ्या प्रमाणावर पैशांची मागणी करणे, तसेच वाहन चालकांकडून त्यांना कायद्याचा धाक दाखवून त्यांच्याकडून पैशांची मागणी करणे, तसेच ठेकेदाराकडून त्यांची बिले अदा करण्याच्या बदल्यात टक्केवारीची मागणी करणे इत्यादी स्वरूपातील बेकायदेशीर व भ्रष्ट कारभार आर टी ओ परवेज तडवी यांनी चालवलेला होता. त्या दरम्यान दिनांक तीस तीन दोन हजार एकोणावीस रोजी परवेज तडवी व मोटर वाहन निरीक्षक सुनील प्रकाश ठाकूर यांनी वाहन चालक आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय धुळे येथील लिपिकच्या साह्याने कट रचून देवपूर पोलीस स्टेशनचे तत्कालीन पोलीस निरीक्षक श्री संजय सानप यांनाही हाताशी घेत माझ्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आणि त्या दरम्यान माझ्यावर आरोप होत असताना त्या संदर्भात देवपूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील दाखल केली, परंतु या ठिकाणी माझ्यावरच खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यानंतर सलग दोन ते तीन दिवस पत्रकार बांधवांना खोटी माहिती पुरवून त्यांची दिशाभूल करत जवळपास सर्वच वृत्तपत्रांमधून माझी मोठ्या प्रमाणावर बदनामी केली. पत्रकार परिषद घेऊन अधिक माहिती देताना ॲडव्होकेट जैरोद्दीन जैनोद्दीन शेख यांनी सांगितले की,
ॲडव्होकेट जे जे शेख, अ, मुख्य न्यायदंडाधिकारी साहेब धुळे यांनी तत्कालीन आर टी ओ परवेश सुधारकर तडवी व मोटर वाहन निरीक्षक सुनील प्रकाश ठाकूर व आर टी ओ लिपिक आणि वाहन चालक यांच्यासह तत्कालीन देवपूर पोलीस स्टेशनचे पी आय संजय सानप यांच्यावर दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. यामध्ये सर्वात परिस्थिती अशी की अ, प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये अ, परवेज तडवी हे त्यांच्या कार्यकाळामध्ये विविध अ, भ्रष्ट व बेकायदेशीर कृत्यामध्ये सामील होते, जसे की मोटर वाहन चालकांकडून पैशांची मागणी करणे बेकायदेशीर पद्धतीने, तसेच अ, मोटर वाहन निरीक्षकांनी यांना त्यांची ड्युटी लावून देण्याच्या बदल्यांमध्ये त्यांच्याकडूनही लाच मागणे किंवा पैसे मागणे आणि अ, ठेकेदारांकडून त्यांची बिले अदा करण्याच्या बदल्यात टक्केवारींची मागणी करणे अस असले बेकायदेशीर व भ्रष्ट कारभार परवेज तडवी यांनी अ, चालवला होता. त्या संदर्भात आपण वरिष्ठ कार्यालयाला अ, योग्य अ, लेखी स्वरूपात पुराव्यासकट तक्रारी दिल्या होत्या, परंतु त्यावर कोणतीही योग्य प्रकारे दखल घेण्यात आली नाही. त्यानंतर अ, त्यांनी आपल्यावर अ, एक गट रचून अ, गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले आणि त्या गुन्ह्याची श्री संजय सानप यांनी चुकीच्या पद्धतीने दखल घेऊन व त्या कटात सामील राहून माझ्याविरुद्धच चुकीचे खोट्या अ, तक्रारींवर अ, गुन्हा दाखल केला आणि माझ्यावरच अ, बदनामी केली माझी. तर त्याच्यानंतर आपण अ, पोलीस अधीक्षक साहेबांनाही अ, त्या संदर्भात फौजदारी प्रक्रिया संहिता एक एकशे चोपन्न तीन अन्वये तक्रार दाखल केली, परंतु त्यावर विविध अ, विविध अ, अधीक्षक साहेब कार्यालयाकडून कोणतेही अ, दखल घेण्यात आली नाही. म्हणून मेहरबान न्यायालयाकडे आपण या संबंधित दाद मागितली आणि त्यानुसार आपल्याला मेहरबान न्यायालयाने या सर्वांवर अ, गुन्हे दाखल करण्याचा आज आदेश दिलेला आहे.